शाळेचं गेट अंगावर पडून स्वरूप माने या सहावीत शिकणाऱ्या मुलाचा गुरुवारी मृत्यू झाला होता. सीसीटीव्हीतून या प्रकारातील वास्तव समोर आलंय. त्यानंतर केर्ले इथल्या कुमार विद्या मंदिरमधील शिक्षिका वंदना माने आणि शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा माने या दोघांना करवीर पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना 25 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या दोघांना निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या कुमार विद्या मंदिरमध्ये शिक्षण घेणाऱ्या स्वरूप माने या 11 वर्षीय विद्यार्थ्याचा शाळेचं लोखंडी गेट अंगावर पडून गुरुवारी मृत्यू झाला. प्रारंभी हा अपघात असल्याचं भासवण्यात आलं होतं. मात्र करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी शाळेतील CCTV footage तपासलं. त्यातून वेगळंच चित्र समोर आलं. शाळेतील शिक्षिका वंदना माने यांनी विद्यार्थी स्वरूप मानेला वर्गातून बोलावून घेऊन लोखंडी गेटला बांधलेली दोरी आणि ओढणी सोडायला लावली. त्यानंतर अवजड गेट बाजूला सरकवायला सांगितलं. त्याचवेळी ते अजस्त्र लोखंडी गेट स्वरूप माने याच्या अंगावर पडलं. गेट डोक्यावर आदळल्यानं स्वरूपच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला आणि त्याचा मृत्यू झाला. हे लोखंडी गेट अवजड असल्याचं माहीत असतानाही शिक्षिका वंदना माने यांनी स्वरूपला गेट खोलून ढकलण्यास सांगितलं. त्यामुळे झालेल्या अपघातात स्वरूपचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर मुख्याध्यापकांनी धोकादायकरित्या गेट शाळेच्या आवारात ठेवलं होतं. त्यामुळे शिक्षिका वंदना माने आणि शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा माने यांच्यावर करवीर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि त्यांना आज अटक करण्यात आली. न्यायालयानं त्यांना 25 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तसंच या दोघांना निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले करत आहेत.